इकडे लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर Pankaja Munde पहिल्यांदाच परळीमध्ये दाखल झाल्या. यावेळी पंकजा मुंडेंचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी Dhananjaymunde सुद्धा उपस्थित होते. पंकजा मुंडेंनी गोपीनाथ गडावरती जाऊन दर्शनही घेतलंय. पहिल्यांदाच Dhananjaymunde आणि Pankaja Munde गोपीनाथ गडावरती एकत्र गेले. या स्वागतोत्सवामध्ये भावा बहिणींचा एकोपा सुद्धा पाहायला मिळाला. बंजारा बांधवांनी बंजारा समाजातील महिलांचं पारंपरिक वस्त्र देऊन Pankaja Munde यांचं स्वागत केलंय. दरम्यान Pankaja Munde आणि Dhananjaymunde यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी गोविंद शेळके यांनी.
पंकजाताई या पहिल्यांदा लोकसभाचं तिकीट जाहीर झाल्यानंतर परळी विधानसभा मतदारसंघात येत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी आपण गोपीनाथ गडावर.
हे माझ्यासाठी मी यापूर्वी सांगितलं की फार भावनिक क्षण आहे. दोन हजार नऊ ला पंकजाताई या विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदा उभा राहिल्या, त्यावेळेस मी मुख्य प्रचारक होतो आणि पुन्हा दोन हजार चोवीस ला त्या लोकसभेला या ठिकाणी उभा राहतात माझ्या भगिनी, त्यामुळं स्वाभाविक भावनिकही आहे आणि आनंदही आहे. आणि आपण बघताय की परळी विधानसभा मतदारसंघामध्ये जे उत्साहाचं वातावरण या ठिकाणी दिसत आहे ते उत्साहाचं वातावरण फक्त परळी पुरतं नाही, बीड जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये आहे.
पण दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस बरंच अंतर आहे.
एक लक्षात घ्या, ज्या गोष्टी घडून येत अशा घडल्या, पुन्हा नियतीने ज्या खऱ्या अर्थानं घडल्या पाहिजे, घडून येत त्या घडवल्या. आता त्या घडल्यानंतर स्वाभाविक आहे की मनामध्ये मोठा भाऊ म्हणून आनंद एवढा वाहतोय की बाकी चार तारखेला जूनला निकालाच्या दिवशी बोलेल.
नक्कीच नाही, खरंच चार जूनला कळेल.
चार जूनला निकाल तर होईलच निश्चित, आणि ज्या पद्धतीने आम्ही काम करतोय त्या पद्धतीने आम्हाला विजयाकडे वाटचाल आमची होते असं मला वाटतंय.
अनोखा सोहळा आज आपण पाहताय. निकालाच्या
धनंजय जेव्हा मी दोन हजार नऊ ला विधानसभेला उभे होते तेव्हा माझा प्रचार त्यांनी केला. त्याच्या आधी जेव्हा ते जिल्हा परिषदला उभे होते त्यांची साथ प्रचारक मी होते. तर मला असं वाटतं की आता तो योग दोन हजार सहा सातची गोष्ट आहे, तो आता परत आला.
आज पहिल्यांदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर
आणि मला परळीकडे फार लक्ष द्यावं लागणार नाही, मी त्या राज्यात जिल्ह्यात जास्त फोकस करू शकेन एवढं नक्की मला यामुळे वाटतं.
पण वातावरण काय वाटतं, एवढे लोक अगदी, पण हे अभूतपूर्व आहे, म्हणजे एवढे लोक आणि स्वागत.
ह्याच्यातला संगम अभूतपूर्व आहे का? स्वागत तर धनंजयचं एकट्याचं एवढं मोठं झालंय, माझंही झालंय, पण ह्यात जे संगम आहे तो अभूतपूर्व आहे.
अगदी हा संगम पण वेगळा आहे, म्हणजे प्रीतमताई आहेत, पंकजाताई आहेत आणि अ, Dhananjaymunde साहेब आहेत. मला सांगा ताई, अ, दहा वर्षे खासदार म्हणून
विजय कुणाचाही हो, फेटा यांना.
हा म्हणजे अगदी फेटा आपल्याला.
ते दोघं म्हणले आम्ही फेटा बांधत नाही, म्हणून म्हणलं चला ठीक आहे, ते नाही करत ते मी करून देते.
पण काय वाटतं ते आज की बघता हे सगळं वातावरण?
चांगलं आहे, छान आहे. मी तर ताईंची सावली आहेच आहे, त्यामुळे जिथे ताई तिथे मी, त्याच्यात वेगळं काही अं, हे नाहीये.
माझ्या जीवनातली ऐतिहासिक
हा, काम एकत्र करण्याची संधी आता मला पहिल्यांदा मिळणार आहे, त्यामुळे वेगळा अनुभव.
गोविंद शेळके, ABP Maza, Gopinath.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.